भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोटमध्ये तिसरा कसोटी सामना सुरू आहे. या सामन्याच्या तिसऱ्या दिवसाच्या खेळाला सुरुवात होण्यापूर्वी भारतीय संघासमोर नवं संकट निर्माण झालं होतं. सामन्याचे उर्वरित दिवस भारतीय संघाला 11 ऐवजी केवळ 10 खेळाडूंसह खेळावे लागणार आहेत. भारतीय संघाचा फिरकीपटू आर अश्विन कौटुंबिक कारणांमुळे संघाबाहेर गेलाय. पण संघात राखीव खेळाडू असताना भारतीय संघ उर्वरित सामना 10 खेळाडूंसोबत का खेळणार, काय सांगतो क्रिकेटचा नियम, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यात जॅक क्राउलीला बाद करत रविचंद्रन अश्विनने 500 विकेटचा पल्ला गाठला. तब्बल 500 बळी टिपत इतिहास रचणारा रविचंद्रन अश्विन या मॅचमधून बाहेर पडलाय. बीसीसीआयने जारी केलेल्या निवेदनानुसार कुटुंबातील मेडिकल इमर्जन्सीमुळे अश्विन हा सामना सोडून तडकाफडकी घरी परतलाय. त्यामुळे शनिवारी जेव्हा भारतीय संघ मैदानात उतरेल तेव्हा अश्विन खेळणार नाही. बीसीसीआय उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी केलेल्या ट्विटनुसार अश्विनच्या आईची तब्येत खराब असल्यामुळे तो हा सामना अर्धवट सोडून चेन्नईला परतलाय. पण अश्विन संघाबाहेर पडल्याने आता भारतीय संघाला केवळ 10 खेळाडूंसोबतच खेळावं लागणार आहे. कारण नियमांनुसार अश्विनने पुनरागमन न केल्यास भारताला उर्वरित सामन्यांमध्ये केवळ 10 खेळाडूंसह खेळावे लागणार आहे. अश्विनच्या अनुपस्थितीत भारतीय संघाकडे आता 10 आउटफील्ड खेळाडू आहेत. यापैकी 4 स्पेशालिस्ट गोलंदाज आहेत. मेरिलबोन क्रिकेट क्लबच्या नियमानुसार जर पंचांना स्पर्धेदरम्यान एखादा खेळाडू दुखापत झाला आहे किंवा तो आजारी पडला आहे असे समाधानी असेल तर पंच बदली क्षेत्ररक्षकाला मैदानात उतरवण्याची परवानगी देऊ शकतात. बदली क्षेत्ररक्षकाला उर्वरित सामन्यात फलंदाजी किंवा गोलंदाजी करण्याची परवानगी दिली जाणार नाही. फक्त कंकशनच्या बदली खेळाडूला फलंदाजी किंवा गोलंदाजी करण्याची परवानगी आहे. अशा स्थितीत भारतीय संघाला गोलंदाजांची उणीव भासू शकते. तसेच खालच्या फळीत चांगल्या फलंदाजांची कमतरता भासू शकते. दरम्यान फिरकीपटू अभावी आता सर्व जबाबदारी जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव यांच्या खांद्यावर आली आहे. आता प्रश्न असा पडतो की या कसोटीच्या उर्वरित भागात भारताला केवळ 10 खेळाडूंसह खेळावे लागेल की अश्विनच्या जागी संघ व्यवस्थापन प्लेइंग 11 मध्ये देवदत्त पडिक्कलचा समावेश करेल. मात्र पर्यायी खेळाडूचा संघात समावेश करण्यासाठी ICCचा नियम काय सांगतो हे जाणून घेऊयात. ICC नियम क्रमांक 24.1.1.2 नुसार एक संघ पूर्णपणे स्वीकार्य कारणास्तव पर्यायी क्षेत्ररक्षक देखील उतरवू शकतो. नियम 24.1.2 नुसार बदली क्षेत्ररक्षक गोलंदाजी करू शकत नाही किंवा कर्णधार म्हणून काम करू शकत नाही, परंतु पंचांच्या संमतीनेच विकेटकीपर म्हणून काम करू शकतो. अश्विन आजारी किंवा दुखापत नसल्यामुळे इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सच्या संमतीनंतरच भारताला राजकोटमध्ये पर्यायी क्षेत्ररक्षक ठेवण्याची परवानगी दिली जाईल. तर तुम्हाला या ICCच्या नियमाबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा विश्वातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.